अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला असेल तर तुम्हाला आता लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. जुलै महिन्याच्या हप्त्याची आता या ठिकाणी DBT प्रक्रिया सुरू होत आहे. DBTच्या माध्यमातून जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. या ठिकाणी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होत आहेत आणि तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील तर तुम्हाला आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला. आता तुमच्या बँक खात्यावरती 1500 रुपये नव्हे तर आता 3000 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा प्रकारे 3000 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका. येत्या 2 ते 3 तासामध्ये जून महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेच जुलै महिन्याच्या देखील हप्त्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असून आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता या ठिकाणी लवकर मिळणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आता नेमका जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता कधी किती वाजता मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल 40 ते 50 हजार रुपये या ठिकाणी मिळत आहेत आणि एकूणच 40 ते 50 हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही तब्बल 40 ते 50 हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी मिळवू शकता. आता 40 ते 50 हजार रुपये कसे मिळवायचे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता तुमच्यासाठी अजून दोन महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत. त्या म्हणजेच की आता 21 रुपयांचा हप्ता कधीपासून सुरू होणार आहे त्या संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्यानंतर आता बऱ्याच लाडक्या बहिणी हप्त्यापासून या ठिकाणी वंचित राहणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता आता अनेक लाडक्या बहिणींचे 1500 रुपये या ठिकाणी बंद होणार असल्याची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र होत आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच जून महिन्याचा हप्ता असेल म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता, जुलै महिन्याचा 13वा हप्ता, सर्व प्रकारच्या अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. आता फक्त या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत. तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा झाले असतील. जर अजूनपर्यंत जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये तुम्हाला जर भेटले नसतील तर कसलेच काळजी करू नका. येत्या 2 ते 3 तासामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील आणि त्यानंतर म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेच जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होत आहे. म्हणजेच की आता लवकरच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे. मात्र यामध्ये राज्य सरकारची अर्जंट सूचना आहे ती म्हणजेच की जुलै महिन्याचा जर लाभ घ्यायचा असेल, म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता लवकर मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहेत. आता हे दोन कामे कोणती करायचे आहेत ते देखील आपण पुढे थोडक्यामध्ये पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आणि त्यानंतर आता आपण काय पाहणार आहोत तर एकूणच 40 ते 50 हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. सध्या तरी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होत आहेत. राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी 3000 या ठिकाणी 600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास मंजुरी दिली होती आणि त्याच प्रकारे आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. आणि जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील आता वाटप होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जून महिन्याचा जो 12वा हप्ता होता तो वाटप करण्यास राज्य सरकारला उशीर झाला होता आणि याच कारणामुळे लाडक्या बहिणी सरकारवरती नाराज झाल्या होत्या. आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने महत्त्वाच्या घोषणा केल्या असून आता लवकरच जुलै महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी जमा होणार आहे. आता तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जर जमा झाले असतील तर आता तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील या ठिकाणी 1500 रुपये जमा होणार आहेत. मात्र याच्यासाठी तुम्हाला दोन कामे करायचे आहेत. आता कोणते दोन कामे केल्यानंतर जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापाठोपाठ लगेच जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. आणि ही दोन महत्त्वाचे कामे कोणती आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आपण एकूण 40 ते 50 हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासाठी कोणते दोन कामे करायचे आहेत ते देखील आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी एकूण 40 ते 50 हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी कसा मिळवायचा ते आपण पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारने लाडक्या बहिणींना आर्थिक दिलासा देण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आता एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार या ठिकाणी आर्थिक मदत करत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी आता देत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना देखील चांगलाच फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि विशेष बाब जर पाहायला गेलं तर हे जे 40,000 रुपयांचे कर्ज आहे, म्हणजेच की तुम्ही 40,000 रुपयांचे कर्ज काढल्यानंतर तुम्हाला हे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. ही एक तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्टच म्हणावी लागेल. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकारद्वारे आता तब्बल 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आणि हे कर्ज काढल्यानंतर तुम्हाला ही रक्कम म्हणजेच एकूण 40,000 रुपयांचे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कर्ज कसे मिळवायचे, म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा. तर आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे आणि या निर्णयाची आता लवकरच अंमलबजावणी होणार आहे. म्हणजेच की आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण 40,000 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. याची लवकरच अंमलबजावणी होणार आहे आणि अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही लाभासाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी साधारणतः 5 ते 6 कागदपत्र लागणार आहेत. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी जेवढे कागदपत्रे लागले होते तेवढेच साधारणपणे एकूण 40,000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी देखील लागणार आहेत. तुम्ही कागदपत्रे घेऊन ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र असाल आणि तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यामध्ये येईल. आणि तुम्ही 40,000 रुपयांचा लाभ मिळवल्यानंतर तुम्हाला ही रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण म्हणजे तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे, म्हणजेच की आता तुम्ही जर 40,000 रुपयांचे कर्ज काढले तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो नंतर बँकेकडे दिला जाईल. जोपर्यंत हे 40,000 रुपयांचे कर्ज परतफेड होत नाही तोपर्यंत 1500 रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा पद्धतीने तुम्ही एकूणच 40,000 रुपयांचा लाभ नक्कीच मिळवू शकता. व्यवसाय सुरू करण्यासाठी 40,000 रुपये तुम्ही नक्कीच या ठिकाणी मिळवू शकता. अशा पद्धतीने ही राज्य सरकारची आता नवीन घोषणा पाहायला मिळत आहे. याचा देखील तुम्हाला आता चांगलाच फायदा होणार आहे. त्यानंतर आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे, म्हणजेच की सध्या तरी आता जून महिन्याचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे तर पैसे आमच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत, मात्र आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत ते थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर आता दोन महत्त्वाच्या बातम्या अजून समोर येत आहेत, त्या म्हणजे आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी आता अपात्र होत आहेत, म्हणजेच की कोणत्या लाडक्या बहिणींचा लाभ या ठिकाणी आता राज्य सरकार बंद करत आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता सर्वात आधी आपण काय पाहणार आहोत तर आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी कोणते दोन कामे करायचे आहेत थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे आणि जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता या ठिकाणी लवकर मिळण्याची शक्यता आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यास सरकारला उशीर झाला होता आणि याच कारणामुळे आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता पहिलं महत्त्वाचं काम जर पाहायला गेलं तर तुम्हाला या ठिकाणी eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत आहे आणि यामध्ये आता नवीन अट आणि नियम पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले असल्यामुळे आता यामध्ये महत्त्वाचा नियम आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला eKYC करून घ्यावी लागणार आहे. eKYCची प्रक्रिया तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी पूर्ण करू शकता. eKYC करण्यासाठी तुम्ही आधार सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन eKYC या ठिकाणी करू शकता किंवा घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने मोबाईलद्वारे देखील eKYCची प्रक्रिया फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही करू शकता. म्हणजेच की आता इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर लिंक नसेल तर तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता असतो म्हणजेच की प्रत्येक हप्त्याचे पैसे या ठिकाणी फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहेत. त्यामुळे आता तुम्हाला जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे हे अत्यंत आवश्यक असणार आहे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे जर केली नसतील तर तात्काळ करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे जर केले तरच तुम्हाला आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. सध्या तरी आता जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप सुरू झाला आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आता कोणत्या दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या आपण सविस्तर पाहूयात. थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची प्रतीक्षा असून आता 2100 रुपये कधीपासून मिळणार या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ऐन विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली होती. या योजनेवरून विरोधकांनी सरकारला कोंडीमध्ये पाडण्याचा प्रयत्न केला होता. तर आम्ही पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलो तर आता लाभार्थी महिलांना दर महिन्याला 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभेच्या प्रचारादरम्यान करण्यामध्ये आली होती. मात्र अद्याप तरी 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत नसल्यामुळे आता 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आता नेमका हप्ता कधीपासून मिळणार ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जर एकंदरीत जर पाहायला गेलं तर अजून 2100 रुपये देण्यासंदर्भामध्ये कोणतीही अधिकृत अशी माहिती समोर आली नाही. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार म्हणजेच की न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून आता या अधिवेशनामध्ये 2100 रुपये संदर्भामध्ये घोषणा होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की राज्याचे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून यामध्ये आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देण्यासंदर्भामध्ये कोणता निर्णय होईल का याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. आलेल्या माहितीनुसार आता याच पावसाळी अधिवेशनामध्ये 2100 रुपयांचा हप्ता देण्याबाबत घोषणा होऊ शकते अशी देखील माहिती या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे आता 2100 रुपयांच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करावीच लागणार आहे. त्यानंतर आता दुसरी महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच की आता अनेक लाडक्या बहिणींचे 1500 रुपये या ठिकाणी बंद होत असल्याची माहिती मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. आता ही बातमी आपण पाहूयात आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार ते आपण शेवटी पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले होते. दरम्यान गेल्या वर्षी संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी तत्कालीन महायुती सरकारने राज्यातील महिलांना मतदार म्हणजेच की राज्यातील महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर या योजनेचा शुभारंभ केला. महत्त्वाची बाब अशी की योजनेचा महायुती सरकारला मोठा फायदा झाला आहे. राज्यातील महिलांना मतदारांनी म्हणजेच की महिला मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना विधानसभा निवडणुकीमध्ये भरभरून मत दिले आहेत. दरम्यान तेव्हापासूनच ही योजना चर्चेमध्ये आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत योजनेचा पात्र महिलांना एकूण 12 हप्ते म्हणजेच की 12 हप्ता या ठिकाणी वाटप सुरू असून आता 13वा हप्ता देखील लवकर देण्यामध्ये येणार आहे. जून 2025 या कालावधीमधील म्हणजेच की एकूण 12 हप्ते आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले आहेत. या योजनेचा 12वा हप्ता नुकताच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. 30 जून 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने लाडकी बहीण योजनेच्या 12व्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता दिली होती. मात्र आता या योजनेच्या संदर्भामध्ये महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक मोठी माहिती दिली आहे. राज्यातील हजारो महिलांचा आता लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी आता बंद करण्यामध्ये आला आहे. खरे तर लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या गडबडीमध्ये सुरू करण्यामध्ये आली होती. यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये योजनेचा सर्वच महिलांना सरसकट लाभ मिळाला. पण आता योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली आहे आणि या पडताळणीमधून ज्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरत आहेत त्यांचा आता लाभ बंद केला जाईल अशी माहिती या ठिकाणी समोर येत आहे. अशातच आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ हा बंद झाला असल्याची माहिती म्हणजेच की मंत्री आदित्य तटकरे यांनी दिली आहे. आता ज्या लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी आहेत अशा लाडक्या बहिणींचा लाभ या ठिकाणी बंद झालेला आहे. म्हणजेच की सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता बंद करण्यामध्ये आलेला आहे. अशा प्रकारे आता बऱ्याच लाडक्या बहिणी अपात्र पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीची ही बातमी होती. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार, या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची बातमी आहे, ती आपण सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता जुलै महिन्याचा जून महिन्याचा या ठिकाणी 12वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे आणि लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता वाटप होणार आहे. 13व्या हप्त्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. पहिलं म्हणजे eKYC आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला कसलेच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार, तर आलेल्या माहितीनुसार जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप होण्यास उशीर झाला होता. याच कारणामुळे जुलै महिन्याचा 13वा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार अजून 10 ते 15 दिवसानंतर जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. अजून 10 ते 15 दिवसानंतर राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होतील अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.